मायला भिजलंच. चला लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. Good morning, good morning, good morning. जय भीम, जय भीम दादा, जय भीम. कुठून आहात तुम्ही? MASURE, Suraj, Suraj Masure आहेत का? स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे दादा. सूरज मसुरे, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. अभिनंदन लाईव्ह आल्याबद्दल. झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं का दादा? खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. अभिनंदन, अभिनंदन. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. हो, मला वाट लावलेला आहे सूरज, सूरज चव्हाण. चहा मला वाट लावलेला आहे सूरजने. अभिनंदन. कशात बाळा तुम्ही? पाऊस आहे का तुमच्या गावाकड? वा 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 वा, खूप छान सपोर्टिंग कमेंट. पाऊस आहे का बाळा तुमच्या गावाकड? लाईक करा दादा, लाईक केलं नाही सूरज. आधी लाईक करा, विसरून जाचाल तसंच. एक नंबर लाईक तुमचं आहे. आवाज येतोय का माझा? लाईक करा, लाईक करा, लाईक.
सूरज दादा, आवाज येतोय का माझा? हे बघा, घ्या गणपतीचं दर्शन घ्या सकाळी सकाळी. आवाज येतोय का माझा? तुम्हाला आवाज येतोय का? आवाज येतोय का? एक बार बोला. लाईक करा, लाईक करा, लाईक. काय चालेल मग बाकी? पाऊस आहे का गावाकड? जय पाऊस आहे का पाऊस? लाईक केलेलं आहे का? लाईक करा. वरी वरी अंगठा असते तिथं लाईक राहते. लाईक होईना गेले बघा तुमचं. लाईव्ह लावून फायदा नाही. <clears throat> वरी अंगठा असते तिथं अंगठ्याला एक बार दाबावं लागते आणि खाली एक बार दाबावं लागते. एक नंबर इतका. वरी एक अंगठा असतंय आणि त्याच्या खाली एक येते. ते दोन वेळेस दाबले की लाईक होते. हा, झालं झालं झालं. ओके, खूप छान. बरोबर आहे दादा. झालं झालं झालं. हे बघा दारू दुकान 7लाच उघडले बघा. हे 7 वाजताच उघडलेलं आहे दारू दुकान बघा. हा, उघडले, 7 वाजताच उघडले बघा. चला दादा, काय चालेल मग बाकी? बोलत राहा, कमेंट करत राहा. बोला दादा, बोला. बोलत राहा दादा, बोलत राहा. चला, पाऊस आहे का तुमच्या गावाकड सूरज दादा? एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. अभिनंदन, अभिनंदन. चला, बोलत चला. आभाळ तर काळं कूट आलेला आहे बघा. पाऊस जोरात आहे.
आभाळ जोरात आलेला आहे. हे बघा हाळीचे बस स्टँड, बस स्टँड बघा, बस स्टँड. चला शिशीवरती खाली या, पटापट लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आय काय बनसोडे साहेब? काय नाही, तुमचंच काय चालेल, काय नाही?
आलम
हा हा, आलमपाशी आलोय चहा घेण्यासाठी. बघा, पाऊस चालू आहे जोरात, अंधार कोट पडलेला आहे. बघा आहे अंधार, बघा अंधार बघा आहे कसा आहे, अंधार कोट पडलेला आहे. चहा घेण्यासाठी आलोय आलमभाई पशी. बघा, नंबर 1चा चहा भेटतो इथं. हे भैया बी आले चहा पिण्यासाठी.
यस, एक नंबर.
हा बघा, एक नंबर चहा आहे मिळायत बघा.
रोडचे आणा, मेन रोडचे आणा, एक रोड जेवढे आले तेवढे आणा.
द्या किंवा मग द्या, लाईव्ह संपली की पिऊ.
पाणी तो बड़ा था रोड पर बंद
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आबा काय आले वाहून जायच्या. हा हा, लय अवघड केलं वा.
दिवसभर आता.
पानी अभी 2 घंटे से रहा
<coughs>
रोड जाने गया
चहा घेत आहे आलमभाई पशी.
फोन फोन लगाया तो सर लगाया फोन नहीं पण बंदेला पाणी लय आले बाबा, म्हणून येईना गेला तो फोन.
तुम्ही पण या चहा घेण्यासाठी. आले बंद येईल.
हा शामराव.
चहा कसं लागला असा?
शामराव.
आता ही त्या कशी चांगलीच लागते आता पावसाळ्यामध्ये.
एकदम
कशी त्या चांगलीच लागते. आपली आता.
आणि 20 45.
कुठे निघाला इकडं नदीकडे?
उगा आलो फिरत फिरत, लाईव्ह चालू केला.
हा, 45.
हा,
पुरा बोलू.
लाईट पडला का काही पडला का फार्ममध्ये?
आ?
2024.
फार्ममध्ये पडला नाही का?
हा, बरं आहे जे आहे ते.
12.
तुझा फॉलो जास्त झाले का पैसे पडतात का?
हा हा. हम्म.
हा,
हो.
हा.
पैसे पडतात.
काय सांगायला तुम्ही? काय सांगायला?
चालू व्हायला लागतं फार्ममध्ये तुमचं.
चला चला, शिशीवरती खाली या फटाफट. लाईक करा, कमेंट करा. बघा, मी आलोय आलमचा चहा घेण्यासाठी. बघा, चला चला, या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. सर्वजण या. पाऊस पडते का तुमच्याकडं? पाऊस पडते का? कमेंट करून सांगा. येतो. बघा, अंधार कोट आलेला आहे. बघा इथं, बघा पाऊस बघा चालू आहे. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का नाही सांगा कमेंट करून. भरपूर पाऊस चालू आहे. बघा, अंधार कोट पडलेला आहे. हे बघा पाऊस. नदीला आले का? बघा पाऊस बघा, एकच नंबर. अंधार कोट पडलेला आहे. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. शिशीवरती खाली या, शिशीवरती खाली या फटाफट. छान छान गोष्टी करण्यासाठी, छान छान कमेंट करण्यासाठी, बोलण्यासाठी या मित्रांनो. चला लाईव्ह या फटाफट. जेवण झालं का? जय भीम. MASURE M. जेवण झालं नाही दादा, जेवण नाही, एवढ्या लवकर जेवण नाही. चहा घेतलो आता आलमचा, घरून आलो मी तोंड देऊन. जय भीम, जय भीम. रोहित काय नाव? मराठीत कमेंट करा दादा, मला इंग्लिश वाचता येत नाही. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि बघा, हे पाऊस जोरात आलेला आहे. जय भीम दादा, जय भीम. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. 2 नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. फुल मोठा पाऊस पडत आहे. मी आलोय आता नदीला. पाऊस आले का बघण्यासाठी. नदीला पूर आलेला आहे बघा, एकच नंबर. हे बघा, नदीला पूर आलेला आहे. नदीला, हे बघा, नदीला पूर आलेला आहे.
हे बघा, एकच नंबर, नदीला पूर आलेला आहे. बघा, बघा, नदीला पूर आलेला आहे आमच्या. बघा, रुची मसुरे, रुची, रुची, रुची मसुरे, रुची का सुची, रुची मसुरे, अभिनंदन, अभिनंदन. बघा, नदीचा पूर बघा. बघितला का पूर तुम्ही? आमच्या नदीला पूर आलेला आहे. बघा, लाईव्ह या पटापट, लाईक करा, कमेंट करा. बघा, चांगल्या पद्धतीने पूर आलेला आहे नदीला आमच्या. <clears throat> हे बघा, नदीला पूर आलेला आहे. <clears throat> हे बघा, नदीला पूर आलेला आहे. बघू शकता तुम्ही, नदीला पूर आलेला आहे. एकच नंबर. बघा, चला, शिशीवरती खाली या पटापट, लाईक करा, कमेंट करा. बघा, पूर बघा आमच्या नदीला, तिरू नदीला पूर आलेला आहे. बघा, शिशीवरती खाली या पटापट, लाईक करा, कमेंट करा. तुम तो कहाँ हो? तुमको क्या हुआ? तुमको क्या हुआ? जावा चुनाव, जावा चुनाव, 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 चुनाव. अरे बारिश गिरे यार, हमारे नदी को बारिश आया, बहुत बड़ा पूर आया है. ये देखो, बहुत बड़ा बारिश गिर रहा है. अभिनंदन, अभिनंदन. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अभिनंदन, अभिनंदन. बघा, पाऊस बघा, एकच नंबर. खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. एकच नंबर बारिश. बघा, पाऊस बघा, एकच नंबर. Good morning, good morning. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे.
पाऊस जोरात पडत आहे बाबा. नंबर 1 दृश्य बघा हे. आमच्या गावाकडील नंबर 1 दृश्य आहे बघा हे पाऊस. चला बघा, पाऊस बघा, जोरात पडत आहे पाऊस. आपल्या नदीला बी आले पाणी.
नदीला बी आलं की.
हा.
हा?
नदीला बी आले.
गोंद्याला बी आले.
नाही, इथं नदीला.
हॅलो. पाऊस चालू आहे.
आलमभाई, थोडा तंबाखू देव ना.
तंबाखू खाने का है?
हा, देव, देव.
छत्री आणा इकडं.
आणा, तंबाखू आणा. का आणत नाही?
पत्ते है, बीड़ी जाते।
अय, ढक्कन लावायचं, हे पैसे दुसरीकडे ठेवायचं. पाणी आहे ह्याच्यावर.
अगं, छत्री असून माणूस भिजलेला बरं. छत्री असून बी माणूस भिजलेला म्हणलं.
मोठा आहे पाऊस.
छत्री काय काम करू, नुसतं दोष केला छत्री. खूप नाही का?
ए, इकडं पाणी आ रहा.
जाऊ द्या की घरी.
पाऊस आलाय, गाड्या बघितल्या नाही, काय नाही ना. थोडा ठहर के जरा, पाणी खुलन दे. पुन्हा आहे का?
नाही, नाही.
थोड़ी देर जाके क्या तेरा बाप नहीं?
तू गाडी मैंने
बाप नहीं, तेरा बाप नहीं. बहुत मारना पड़ेगा. कहाँ बैठे? कहाँ बैठे?
देखते हैं.
तेरा बाप कहाँ है?
वो पाणी खुलन बैठे हैं.
तेरा बाप कहाँ बैठे?
पुन्हा आहे का?
नाही हो बा.
नाही तर मग.
ते भैया खाईनात का?
असंच खाला तोंड आलं.
भैयाकडे बी नाही.
बोला कॅन्सल, घरी चालला वरती वाल्या. आहे की नाही? हाँ, धावा धावा करके बोल रहा था. हाँ, बोला आराम से.
चुना आहे भैया तुमच्याकडे? काय नाव तुम्ही?
दिवसभर असं झड लागलं तर काय करायचं तुम्ही?
होय. नाही, असं राहिल्यासारखं झड राहते.
बस आहे बस.
हा. ए, गाड्या बघून जा इकडे इकडे. जाऊ द्या लेकराला, पाणी पडाले.
पाणी पूर्ण नाही गेलं, कसं करायचं? बघायला पाणी आलंय. हा वाहत गेला तरी तुम्ही कसं करा मग? होय, आता पाणी उघडलं तर येतो आणि पाणी कमी झालं तर येतो. हा. काय? हा. म्हणून जरा थोडं थोडं अजून आता पाऊस तर वाढला अजून जोरात. हा, म्हणून थांबला इथं आता. पाणी अजून कमी झालं तर 9-10 वाजेपर्यंत कमी झालं तर येतो. परीक्षा टायमाला. परीक्षा केव्हा आहे? हा. हा, 10 वाजेपर्यंत अगर कमी झालं पाणी तर येतो. आणि होईना झालं तर मग उद्या दिवस येतो. काय करावं? पाणी समोर आणि ते आठवतंय.
क्या करते हैं? बराबर है.
येतो जाऊन.
दादा, या इकडं. या इकडं.